कुठलं पीक मी यावेळेस लागवड करणार या खरीपामध्ये. समजा तुम्ही इथे बघत असाल फोटोमध्ये, तर हे आपण इथे सोयाबीन पिकाची इथं लागवड करणार, म्हणजे सोयाबीनचे बियाणं टोकन पद्धतीने आपल्याला इथे आपण लागवड करतो आहोत. जर आपण सोयाबीन पीक घेणार आहोत टोकन पद्धतीने, तर आपण त्याची एक अंतर दोन बियांमधलं अंतर 25 सेंटीमीटर ठेवून ड्रीप नळ्याच्या दोन्ही साईडने आपल्याला त्या बियांची टोकन करायची आहे, बरोबर. बेडच्या दोन्ही साईडना परत बघू शकता तुम्ही व्हिडिओ. हे अशा पद्धतीने इथे हे सीड इथं किंवा बी जे आहे ते असं असं टोकन पद्धतीने किंवा त्या टोकणी यंत्राच्या साहाय्याने शेतकरी बांधव ते टाकून घेत आहेत. त्यामुळे काय होतं, बियाणाची बचत होते. एक समान बी तिथे आपल्या पूर्ण बेडवर रुजवल्या जातं, उगवण चांगल्या प्रकारे होते आणि दोन्ही साईडने किंवा सोयाबीन पिकातील दोन रोपांमधलं अंतर हे खूप जास्त नसतं, 25 सेंटीमीटर 30 सेंटीमीटर बस होतं. त्यामुळे ते नळ्यांच्या दोन्ही बाजूनी टोकन केलं जातं. आता हा दुसरा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल तर हा मक्याचा आहे. आता आधीच मक्या हे रबी सीझन मध्ये लावतानाचा हा व्हिडिओ आहे. ऍक्च्युली सांगायचं झालं तर इथे तुम्ही आधीच्या पिकाची तुम्हाला इथं दसकट पण दिसत आहेत. मका पिकाचं लावताना एकाच साईडनं आपण ड्रीपच्या साईडने बाजूने बाजूने इथे त्याचं मकाच्या पिकाची टोकणी केली जाते. त्यातलं अंतर आपल्याला 1 ते 1.5 फीट ठेवावं लागतं, बरोबर. सो अशा पद्धतीने मका पिकाची, सोयाबीन आणि कपाशी असेल तर कपाशी आपण एका बेडवर एकाच ओळीमध्ये त्याची लागवड करतो. सो अशा पद्धतीने काही पिकाची आता येणाऱ्या खरीप हंगामात आपण बेडवरती टोकन पद्धतीने लागवड करू शकतो.
धन्यवाद मॅडम. बघा शेतकरी मित्रांनो, लागवड ही तुमच्या पिकानुसार राहणार आहे. मॅडमनी सांगितलं तर तुमचं कापूस असेल तर एक ओळ असेल, त्याच्यामध्ये 1.5 फुटाचं अंतर एका दोन रोपामध्ये असेल. मका असेल तर तुमच्या कोणत्यासाठी म्हणजे मधुमकाचं वेगळं आहे, चारा मकाचं अंतर वेगळं आहे, त्यानुसार तुम्ही करू शकता. आणि सोयाबीनचं आहे दोन लाईन तुम्ही करू शकता. पण टोकन पद्धत हीच वापरणं ह्याच्यामध्ये गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही मजुराच्या साहाय्याने किंवा यांत्रिक टोकन पद्धत ह्या पद्धतीने करू शकता.